नमस्कार, स्वागत आहे तुमचं कविता ब्लॉग चॅनलमध्ये. आज आपण खीर बनवतोय. तर आज स्वयंपाक बाहेरून आणता शंभूचे पप्पा. खूप कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा. तर म्हणे एक शेवया आणल्या होत्या दूध बाजारातून शंभूसाठी. तर शंभूचे पप्पा म्हटले हे त्यांनी आठ दिवसासाठी आठच दिवस वापरण्यासाठी सांगितलेलं आहे. तर आठ आज आठ दिवस झाले, तर म्हटलं मग उरलेल्याची खीर बनवून टाकू. ज्या शेवयांना काय म्हणतात ते मला तर नाही सांगतात, पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आपण त्याची आज खीर बनवतोय.
शंभू काय करतोय?
शंभू आपण खेळू.
काय करतीये?
हे आता एक काजू मी कुठून घेऊ राहिले का त्याच्यामध्ये खिरीसाठी. खीर
पाहू शकतात लाईट. हा पा हलव ग, थोडं थोडं हलव ना. मस्त. माय मॉम रेसिपी. मम्मी एवढा पेरू कापून दे ना.
ठीक आहे, चालेल देते. पेरू चांगला का? जा झाली आता खीर मस्त छान झाली बघ. कर बंद.
ऐ, बघा.
त्यासाठी काहीच करू शकत. हा कर.
राकेशच्या मनात इशूबद्दल नक्कीच काहीतरी.
त्याच्या तुला पण देऊ का ग?
हो.
चैतालीलाही अंदाज नाहीये की आपण तिचा आणि राकेशचा विचार करतोय ते.
कसली भाजी आहे?
पनीर.
सुप्रिया, तेच तर कळायला हवं ना.
पनीर.
मग तिच्या समोर हा विषय काढल्याशिवाय हे सगळं कसं समजणार आपल्याला? बरं, मी यांच्याशी बोलते, कारण तेच बोलणार आहेत या विषयावर इशू बरोबर.
कांदा दे.
काल रात्री कधी आलास तू? मग कसा झाला ईश्वरीच्या ओपनिंगचा प्रोग्राम?
ही बघा आपली खीर.
बघू दे ना.
ऍक्च्युली तुला माहिती का, मी आणि मामा पण येणार होतो, पण म्हटलं आजीला आवडणार
या जेवायला.
या जेवायला.
आवडणार नाही म्हणजे तिला थोडं काम होतं.
जेवण करा जेवण.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.